नमस्कार.
नमस्कार.
बघा मित्रांनो, आज करमाळा करमाळा या ठिकाणी आलेलो आहे आपण. तर आपले करमाळ्याचे एक शेतकरी आहेत, तर त्यांनी केळी पिकाला आपले भुवस्त्र ग्रोमॅजिक वापरले. तर त्यांच्याच तोंडून ऐकू की त्यांचं सुरुवातीला नाव ऐकू आपण. तर सर नमस्ते, तुम्ही बोलू शकताय.
नमस्कार.
नमस्ते.
माझं नाव राम हनुमंत फलफले, राहणार देवीचा माळ. येथील मी माय लाईफ टाईप या कंपनीकडून प्रोडक्ट घेतलेला आहे.
काय काय वापरलं होतं सर तुम्ही?
त्या प्रोडक्टमधून भुवास्त्र एक, ग्रो मॅजिक एक आणि आता ते ओलिप एक आणि माय माय स्प्रे एक घेतलेला आहे.
ओलिप. ग्रोमॅजिक. बघा मित्रांनो, त्यांनी ड्रीप मधून पण सोडलंय <clears throat> आणि बेसळला पण त्यांनी आपलं इंडिया ॲग्रोचं भुवस्त्र म्हणून वापरलंय. ते प्रोडक्ट तुम्हाला कोणी दिलं होतं?
ही मला प्रोडक्ट खलील पठाण उर्फ मिसाळ सर यांनी दिलेला आहे.
खलील पठाण सर आणि मिसाळ सरांनी त्यांना हे प्रोडक्ट सजेस्ट केलं होतं मित्रांनो. तर तुम्हाला केळीमध्ये काय फरक वाटतोय आता सध्या?
त्याबद्दल अगदी मला रिझल्ट आलेला आहे.
म्हणजे बुंदा वगैरे तुम्हाला कसं वाटतं? बुंदा वगैरे चांगला बनलाय ना?
बुंदात वाढ झालेली आहे.
बुंदेमध्ये वाढ आहे आणि मित्रांनो पांढरी मुळी पण एकदम जबरदस्त चाललेली आहे. काही पांढरी मुळी एक नंबर पांढरी मुळी चाललेली आहे.
प्रसरण चालू.
काही तंतुमुळी एक नंबर जबरदस्त आहे.
काय वाटलं तुम्हाला अजून स्टार्टला?
एक नंबर. अजून बाकीचं काय वाटतं तुम्हाला सर?
मला अशी अपेक्षा आहे जास्तीत जास्त उत्पन्न, म्हणजे 30 35 टनाचं उत्पन्न निघालं.
उत्पन्न वाढलं पाहिजे. बरोबर. बघा मित्रांनो, त्यांचं बुंदात वगैरे एकदम जबरदस्त पडलेलं आहे. तर बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकताय?
बाकी शेतकऱ्याला आपल्या रिझल्ट आलेला आहे, त्यामुळे त्याबद्दल आपण थोडी माहिती त्यांना देऊ.
शेतकऱ्याला तुम्ही बघा, मी त्यांचं म्हणणं आहे की बाबा मला रिझल्ट आलाय तर मी शेतकऱ्याला पण सांगू शकतो. तर 2 मिनिटं मिसाळ सरला पण हे करा.
येस.
बघा मित्रांनो, मिसाळ सरांनी पण त्यांना सजेस्ट केलं होतं. तर म्हणजे अजून तुमचा अनुभव काय आहे सर केळीमध्ये? काय वाटतं तुम्हाला अजून? आणि कुठला वाण आहे ह्यो?
ही व्हरायटी आहे विल्यमसन.
विल्यमसन व्हरायटी मित्रांनो ही. तर एक नंबर बुंदा बनलेला आहे.
ह्याच्यामध्ये बदल मला बुंदामध्ये बदल पडलेला आहे. अजून थोडा बदल पडला, आपण अजून थोडे औषध वाढू शकतो याला.
चालतंय. बघा, ते अजून पण प्रोडक्ट वापरणार आहेत मित्रांनो. तर जबरदस्त असा आपला बुंदा वगैरे बेस्ट. एक दोन तीन झाडं तुम्ही दाखवू शकताय खलील भाई. इकडं दाखवा तुम्ही बुंदा वगैरे. बघा मित्रांनो, एक नंबर बुंदा आहे. त्याच्यानंतर बाकीचा एक नंबर रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. उंची वगैरे चांगली ग्रोथ आहे झाडाची. तर एवढंच मानन मी की बघा, आज शेतकऱ्याचं समाधान असं आहे की बाबा उत्पन्न वाढलं पाहिजे शेतकऱ्याचं.
रिझल्ट अगदी चांगला आहे.
रिझल्ट त्यांना एक नंबर लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे याच्यावरती आपण 100% सगळेजण मिळून प्रयत्न करतो. तर 100% शेतकरी समाधानी आहेत त्यांनी आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळं. तर thank you. Jai Hind, Jai Maharashtra.